आज आपण अगदी पटकन होणारे, चवीला अगदी मस्त लागणारे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील असे पौष्टिक लाडू करणार आहोत. एक लाडू खाल्ला तरी भरपूर एनर्जी मिळेल असे हे लाडू आहेत. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. हे लाडू करण्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेते. हे साजूक तूप मी थोडं गरम करून पातळ करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी दोन कप मखाणे घालून घेते. आता हे मखाणे आपण दोन ते तीन मिनिट छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊयात. मखाणे खूप पौष्टिक असतात. मखाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं, लोह असतं, भरपूर फायबर्स असतात. त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना मखाणे खाल्ल्याने फायदेच होतात. ज्यांना हाय बी पी आहे त्यांच्यासाठी, ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यासाठीही मखाणे खाणं अगदी फायदेशीर आहे. तर साधारण तीन ते चार मिनिट हे मखाणे मी भाजून घेतलेत. आपण चेक करूया मखाणे व्यवस्थित भाजले गेलेत का. त्या मखाणा असं छान कुस्करला जातोय म्हणजे समजायचं की मखाणे आपले अगदी व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. मखाणे गार व्हायला एका दुसऱ्या ताटात काढून घेते आणि याच कढईत आता आपण एक वाटीभर डाळवं भाजून घेऊया. हे डाळवं म्हणजेच फुटाण्याच्या डाळ्या आहेत, भाजलेल्याच असतात, फक्त थोडं मॉइश्चर कमी व्हावं म्हणून मी अगदी एखाद मिनिटच थोड्या परतून घेणार आहे. फुटाण्यांमध्ये मोठ्या प्रमाणात लोह असतं, फायबर्स असतात, प्रोटीन्स असतात, त्यामुळे फुटाणेही अगदी पौष्टिक आहेत. तर डाळ्याही इथे एखाद मिनिट भाजून झालेल्या आहेत. डाळ्या एका दुसऱ्या ताटात काढून घेते आणि याच कढईत पुन्हा थोडंसं तूप घालून घेते. इथे मी अर्धा वाटी बदाम घेतलेले आहेत. बदामही आपण तुपामध्ये थोडे परतून घेऊयात. बदामासोबत तुम्ही तुमच्या आवडीचे दुसरे कुठलेही ड्रायफ्रूट्स घालू शकता, काजू घालू शकता, अक्रोड घालू शकता. तर इथे बदामांचा रंग बदललेला आहे, बदामही छान परतून झालेले आहेत. बदामही एका दुसऱ्या ताटात काढून घेते. याच कढईत पुन्हा आता दोन ते तीन चमचे तूप घालून घेते आणि या तुपामध्ये आपण आता थोडासा डिंक फुलवून घेणार आहोत. थोडा थोडा डिंक घालून हा मी असा फुलवून घेते. एकाच वेळेला संपूर्ण डिंक न घालता असा थोडा थोडा घालायचा, म्हणजे डिंक कच्चा राहत नाही आणि व्यवस्थित फुलतो. डिंक इथे छान फुललेला आहे. डिंक एका दुसऱ्या ताटात काढून घेऊया आणि असंच थोडं थोडं तूप घालून उरलेला डिंकही मी फुलवून घेते. डिंक फुलवून झालेला आहे. आता याच कढईत मी पुन्हा तीन ते चार चमचे तूप घालून घेते आणि या तुपामध्ये आपल्याला आता नाचणीचं पीठ भाजून घ्यायचं आहे. इथे मी एक कपभर नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. नाचणीचं पीठही आपल्याला पाच ते सात मिनिट गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून छान खमंग भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ भाजल्यावर जसा रंगात फरक जाणवतो तितका नाचणीचं पीठ भाजल्यावर रंगात फरक जाणवत नाही. तर साधारण दहा मिनिट हे पीठ मी अगदी मंद गॅसवर भाजून घेतलेलं आहे. रंगातही थोडा फरक झालेला आहे आणि पीठ जास्त कोरडं वाटलं म्हणून मध्ये मी दोन चमचे यात तूपही घातलं होतं. तर इथे आपलं नाचणीचं पीठही अगदी छान भाजून झालेलं आहे. आता आपण ज्या भाजलेल्या गोष्टी आहेत त्या मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सुरुवातीला भाजलेले मखाणे घालून घेते. तर मिक्सरमधून मखाण्यांची आपण पावडर करून घेऊया.
मखाणे मी मिक्सरमधून थोडेसे जाडसर फिरवून घेतलेले आहेत, खूप अगदी बारीक पावडर करायची नाही. आता या भाजलेल्या डाळ्या आणि बदामाची मी पावडर करून घेते. जर तुम्हाला बदामाची पावडर न करता मध्ये मध्ये बदामाचे तुकडे आवडत असेल तर बदामाचे तुकडे करून तुम्ही घालू शकता. भाजलेला डिंक यामध्ये घालून घेऊया आणि या तिन्ही गोष्टी मिक्सरमधून बारीक फिरवून घेऊया. हे मी असं मिक्सरमधून छान बारीक फिरवून घेतलेलं आहे. आता इथे मी सहा ते सात खजूर बिया काढून घेतलेले आहेत आणि थोडे छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून घेतले आहेत, ते यात घालून घेते. यामध्ये भाजलेलं नाचणीचं पीठ घालून घेऊयात आणि सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. नाचणीमध्ये मोठ्या प्रमाणात लोह असतं, कॅल्शियम असतं, फायबर्स असतात आणि आपल्या शरीराला उपयोगी असणारे बरेच घटक असतात. नाचणी थंड असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये नाचणीच्या पदार्थांचा आपल्या आहारात जितका जास्त समावेश करू तितका आपल्याला फायदाच होतो. आपल्या चॅनलवर नाचणीचा केक, नाचणीचे फुलके, नाचणीचा शिरा असे वेगवेगळे नाचणीचे पदार्थ आहेत. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही जरूर चेक करा. सगळ्या गोष्टी छान मिक्स करून घेतल्या आहेत. आता यामध्ये थोडंसं जायफळ किसून घालते. जायफळामुळे लाडूला खूप छान स्वाद येतो. आणि पाव चमचा वेलची पावडर घालून घेते, तीही आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठलेही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घेऊया. आता यात मी दीड वाटी बारीक चिरलेला गूळ घालून घेते. आपण एक वाटी डाळ्या, एक वाटी नाचणीचं पीठ आणि दोन वाटी मखाणे घेतलेले आहेत. दोन वाटी मखाणे बारीक केल्यावर साधारण एक वाटी पावडर होते, म्हणजे एकूण तीन वाटीसाठी इथे आपण दीड वाटी गूळ वापरलेला आहे. आता यामध्ये पाव वाटी पाणी घालून घेते आणि याचा आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. असं सतत ढवळत राहायचं. पाणी टाकल्यामुळे गूळ अगदी पटकन वितळतो. तर साधारण दोन एक मिनिटातच गूळ अगदी व्यवस्थित वितळलेला आहे. अशी उकळी आली की गॅसची फ्लेम लो करायची आणि साधारण दोन एक मिनिटातच एक तारी पाक तयार होतो. आता आपण चेक करूया पाक झालाय का. तर याची बरोबर एक तार होते आहे, म्हणजे याचा पाक अगदी व्यवस्थित झालेला आहे. आता यामध्ये आपण केलेलं लाडूचं मिश्रण घालून घेऊया. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि संपूर्ण मिश्रण पाकामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला पीठ टाकल्या टाकल्या मिश्रणाचे गोळे होतात, ते व्यवस्थित स्पॅट्युलाने मोडून घ्यायचे. आता हे लाडूचं मिश्रण थोडं कोमट होण्यासाठी मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेते.
या लाडूमधल्या सगळ्या गोष्टी भाजताना आपण थोडं थोडं तूप टाकलेलं आहे, त्यामुळे जर लाडू वळताना वळलेच गेले नाही तर आपण थोडं वरून तूप घालणार आहोत. लाडू वळण्याआधी हाताला थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजे लाडू वळल्यावर लाडूला वरून चकाकी छान येते. लाडू एका हाताने अगदी सहज वळला जातो आहे, म्हणजे आपल्याला वरून तूप घालायची गरज नाही आहे. यातल्या सगळ्या गोष्टी भाजण्यासाठी मी साधारण अर्धा वाटी तुपाचा वापर केलेला आहे. इथे आपण गुळाचा पाक केलेला आहे, त्यामुळे खूपही तूप लागत नाही. तर इथे आपला एक लाडू झालेला आहे. असेच मी बाकीचेही लाडू करून घेते. तर या संपूर्ण प्रमाणात आपले एकूण तेवीस लाडू झालेले आहेत. यातला तुम्हाला एक लाडू मी तोडून दाखवते. लाडू अगदी परफेक्ट झालेले आहेत. तर असे हे अतिशय पौष्टिक, चवीला अगदी उत्तम असलेले लाडू नक्की करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना नक्की आवडतील. ही लाडूची रेसिपी कशी वाटली हे जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.